yawal शहरातील मेन रोडावरील श्री दत्त मंदिरात श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या मंदिरात सकाळपासूनच दर्शनाकरिता भाविक भक्तांनी गर्दी केली होती. मोठ्या उत्साहात मंदिरात मंदिर संस्थांच्या वतीने दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. yawal शहरात मेन रोडावर I D B I बँकेच्या जवळ श्री दत्त मंदिर आहे. या मंदिर संस्थांकडून दोन दिवसीय श्री दत्त जयंतीच्या कार्यक्रमाला मंगळवारी सुरुवात झाली. सकाळी महाअभिषेक व आरती व सायंकाळी कीर्तनकार महाराजांचे कीर्तन या ठिकाणी पार पडले. संपूर्ण धार्मिक विधी पुरोहित सुशील कुमार नारायण नागराज, संजय श्यामकांत नाईक, अथर्व नागराज, प्रथमेश नागराज यांनी विधिवत पार पडला. तर या ठिकाणी सकाळपासूनच भाविक भक्तांची श्री दत्तांच्या दर्शनाकरिता गर्दी होती. तर या मंदिरात आता संपूर्ण दोन दिवसीय कार्यक्रम बुधवारी समारोप करण्यात आला. बुधवारी या ठिकाणी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात श्री दत्त मंदिर देवस्थानाच्या वतीने श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला.
जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता. जन्म मरणाचा अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव. उभा ठाकरला मग संगे संसार केला विघ्ना. जन्म मरणाचा अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त झाले उन्मान कुपणाची झाली कोळवण एका जनार्दनी श्री दत्त ज्ञान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव श्री गुरु दत्त.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.